नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा Gurudasshinde आणि आपण सुरू करतो आपला नवीन ब्लॉग. तर बऱ्याच दिवसांनी अशा पद्धतीने ब्लॉग बनवतोय. कालच एक ब्लॉग अपलोड केला मी, जो की आपल्या जत्रेचा होता हिवरे कोर्टाच्या. आणि नुकताच झोपेतून उठलो आहे आणि सकाळचे वाजले आहेत 6:30 आणि म्हणतो एक वॉक मारावा आणि तुमच्याशी पण जरा कनेक्शन बनवण्यासाठी एक ब्लॉग बनवावा. सो आजच्या ब्लॉगमध्ये पुढे काय काय होतं पाहूच आपण. चालतंय. तर मित्रांनो, मस्त असा सूर्यप्रकाश पडलेला आहे सकाळी सकाळी, कवळवून आहे एकदम. आणि सोबतच आता नवरात्र येणार आहे, तर बा इथं अशी जागा केली ओढ्याला, ज्या महिला आहे त्यांना धुणं धुण्यासाठी, गोदड्या वगैरे धुण्यासाठी. आणि हा एक वेगळाच, काय बोलतो, ह्यामध्ये एक वेगळीच मजा असते त्यांच्यासाठी. मजा असते का काय असते I don't know. पण जेव्हा पहिला हा ओढा खूप मोठा होता, हा पूर्ण स्पेस एवढा इथून ते डायरेक्ट तिथपर्यंत पूर्ण ओढा होता. आणि तेव्हा मग मजा यायची, फुल सगळं पाणी, चिखल चिखल, हा पूर्ण हा असं पूर्ण खड्डा होता आतमध्ये, एकदमच एकदमच भारी होता विषय. सर आपण आता आलोय आपल्या मंदिरापुढे. मी आतमध्ये जात नाही, मी बाहेरून दर्शन घेतो, कारण आपण आता आंघोळ केलेली नाही. आणि मागे काही दिवस, 2 दिवस पाऊस खतरनाक पाऊस झाला, 2-3 दिवस, आणि त्यानंतर एकदम शांत वातावरण झालेलं आहे. ते पण गरजेचं आहे ना बाबा, पडतच राहिल्यावर शेतकऱ्यांचे काय व्हायचं. कसलं आहे अरे, जबरदस्त एकदम.
सो मित्रांनो, आता मी व्यायाम वगैरे प्राणायाम वगैरे केलं. आता वेळ झाली आहे घरी जायची. तर घरी जाऊन पाहूया की काय आता शेड्यूल होतं आहे आपलं. म्हणजे माझं खूप लेट झालं आहे. 8 वाजेपर्यंत आवरत असतं माझं सगळं काही, बट आज 7:49 झालेत माझे. तर घरी जाऊन बरेच कामं बाकी आहेत. Let's see what happen. So मित्रांनो, आज जरा घोडे वगैरे उडतात आहे हवेमध्ये. सो मला असं वाटतंय आज पाऊस येणार नाही, because मुक्या प्राण्यांना आपल्यापेक्षा जास्त अक्कल असते. पण आपण काय केले, आपण एक स्त्रीसारखं त्यांनाही पण कमी लेखलेलं आहे, त्यांनाही पण आपण अक्कल शिकवायची कामं करतो. हे मुका याला काय कळतंय त्या पद्धतीने. तर आज लवकर तर पाऊस नाही येणार ह्या ह्या म्हणजे असं ह्या पॅचमध्ये तर नाही येणार, पण संध्याकाळी 4:30 ते 5पर्यंत पाऊस येऊ शकतो. जर आला तर परत मी व्हिडिओ चालू करेन आणि तुम्हाला दाखवेनच. चालतंय, चला आता आंघोळ वगैरे करूया घरी जाऊन, मस्तपैकी आवरूया कामासाठी. स्वराला दिलता ते गठुडं बांधून आणि तिने पाडलंय सगळं सगळं खाली आले. हा, असं मी केलं का चालवती फास्ट एकदम सायकल, हळूहळू चालवायची तर धूम मचाली.
तिसऱ्या पायला पडल्या फक्त ह्यो.
घे इथं टाक, अरे टाक ना खाली.
सायकल पकड. अरे अरे अरे, मी टाकीतो, तू सायकल पकड.
तू टाकीन ना, तुला उचलणार आहे का ते खाली? याचं तोंड बघा उचलताना.
हा बघा बघा, काय नाही, जाऊ दे हळूहळू.
ह्यो
अरे व्हिडिओ किसने नाही.
माझ्या ब्लॉग मध्ये येतंय, असं नाही येत, असं झालंच नाही कधी.
हा चला,
काय घालता वेदांत तू?
ही मदत करायला.
<laughs>
ब्लॉग बंद कर.
काय घालता वेदांत तू?
चल.
वेदांत. सो मित्रांनो, आता माझं बाकी सगळं काम उरकलंय, आंघोळ वगैरे झाली आहे, वॉच बीच घालून मी टाकाटक रेडी आता. आणि आता डबा वगैरे झाल्यावर लगेच आपण जाणार आहे. हे मम्मी, अरे कॅमेरा चालू आहे, हे काय अवघड आहे. काय म्हणतात तन्मय शेठ, जरा हातबीत करा. मी झालोय रेडी, माझ्याकडे बघा बॅग वगैरे आहे. अभी अपन जा रहे काम के लिए. तन्मय शेठ राम राम, हातबीत जोडून जरा. आता कसं एकदम ओके. पोज पोज द्या थोडी, पोज फोटो खचाक. ओके निघाला फोटो निघाला. हा चाललो मुंबईला.
मुंबईला.
मित्रांनो, मी आता बाबुरावच्या गाडीमध्ये आणि आम्ही आहे SKR चौकामध्ये आणि आम्ही SKR चौक.
SQS.
ए, गाडी पकड रे भाऊ, माझा व्लॉग चालू झाला तू अवघड होते.
सूरज गोलीगत म्हण ना, सूरज गोलीगत म्हण.
तर एवढ्या गाड्या आहेत या चौकामध्ये, भेंडी साधा माणसाचा अवघडच आहे भाऊ. माझ्यासारख्या जावचे मला गाडीच येत नाही चालवता.
साध्या माणसाने यावाच नाही.
एक बाबा असेच डायरेक्ट तिकीट
कन्फर्म केलं लवकरच. होय, तिकीट कन्फर्म केलं म्हणा लवकर.
त्यामुळे रस्ता जेव्हा तुम्हाला क्रॉस करावा लागतो तेव्हा मागे पुढे पाहून करा आणि गाडी पाहून करा. लाईफ is unpredictable भावांनो. चला ठेवतो मी आता, लय बिलदार. मित्रांनो नमस्कार, मध्ये बोलू नका नाही तर ना तुमच्या लावीन चार. तर मित्रांनो, मला एक मस्त कविता सुचली होती आणि मी ती आता मांडली आहे माझ्या याच्यामध्ये पेजमध्ये. तर तुम्हाला ती ऐकायचं काय वाचायची असेल तर नक्कीच मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, जाऊन चेकआउट करा. नमस्कार मित्रांनो, मी मागाशी जेवण केलं होतं पण दिवेकर मॅडम म्हणजे आमच्या मॅडम मावशी, त्यांनी आज खीर आणली होती आणि त्यांना माहिती आहे की मला खीर खूप आवडते. त्यांनी ती माझ्यासाठी थोडीशी ठेवली आहे, सगळ्यांनी पण वाटून वाटून घेतली आणि आता मग मी याच्यावर ताव मारत आहे, तुम्ही नका मारू. हा नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Gurudasshinde आणि आता मी आलोय घरी आणि माझे आता सर्व कामे वगैरे झाले आहेत आणि आता फ्रेश वगैरे होऊन मी थोडी तयारी करतो, जरा काहीतरी घेऊन येतो दुकानातून चावायला. म्हणजे मी बाकीचं तुम्हाला जे सोशल मीडियावर वर्क असेल ते मी करू शकतो. आणि बिना खाए मेरे दिमाग की बत्ती नहीं जलती बॉस, कुछ तो खाना पड़ेगा, उसी से दिमाग चलता है. त्याला पाहायला आलतो मी, दाद्या पडला होता आजारी, त्यामुळे त्याला पाहायला आलतो. काय म्हणता बाबा? हा आहे ना, आहे ना. हा हे लावितोय बरं का मी, वजत जा खालीवर पाहून, तिथं शिडी आहे चढाया, पायऱ्यावरून व्यवस्थित जा. बाबा पडले होते त्या रात्री, म्हणून जरा काळजी वाटते आपल्याला, बाकी काही नाही. मित्रांनो, जशा पद्धतीने दुपारी मी खीर खाल्ली तसंच आता पण मी आता जाऊन खीर खाल्ली आहे. तुषार नवले आला होता माझ्याकडे आणि त्याच्याही घरी जाऊन आज नवनाथांचे काहीतरी जेवण होते, तर ते आज त्याचा चान्स भेटला मला आणि ते खाल्ले मी. हे बारकले पोरं लयच बडबड करतात राव. आता मला घरी बघायला गेलाय पण मी इथं लपलेलो आहे, आता येईल तो, तुम्हाला दाखवतो मी.
अरे रताळ्या, मगाशी तुला काय होत होतं?
चल चालेल.
मगाशी काय होत तुला? मगाशी काय होत होतं तुला?
चालायला आणि ऐकलंच नाही.
हं? ऐकलं?
ओय, काय केलं?
ऐकलं नाही तू?
हा.
ऐकलं नाही तू? एवढंही नाही मग आकडीत राहायचं.
अरे खरंच नाही ऐकलं, ऐकलं असतं थांबलं असतो.
तुम्हाला गाड्या चालवत, तुम्हाला गाड्या चालवत नाही, एवढंही नाही आकडं दाखवायची.
तुला येते मस्त मनावर.
मला नाही येत गाडी चालवता. वेदांत म्हणतो, वेदांत वेदांत अजून आकडा आहे, ते मुठ पिळतो चार वेळा गाडीची. जय. सो मित्रांनो, वेदांत आणि मी चाललोय आता वॉकला. मी आज तुम्हाला माहित मी कुठं होतो आज. भाऊनी चिकन खाल्लंय, चिकनसाठी थांबला होता. नाही त्याला जर म्हणून ना जेवायचं, अरे पाय टिंगराला लागूस तर पळाला <laughs> नाही.
हा. शांत घे. एवढा प्रश्न नसतं सांगायचं.
पर्सनल is personal. आज तुझ इगो हट केलाय माझा, तू इगो
नाही नाही, कट कर, डिलीट कर, त्यात नको टाकू. डिलीट करा.
डिलेट बिलेट काही नसतो, जो आहे रिअल फेकिंग माई. मागली पण लाईट चालू आहे फ्लॅश. आता आम्ही आलो आता रोजच्या जागी आमच्या. वेदांत सर आमच्या शेजारी आहेत. मित्रांनो, आज आम्हाला चांगलं कॉम्प्लिमेंट भेटले आमच्या टीमसाठी आणि आमच्या ब्लॉगिंग चॅनलसाठी की आम्ही खूप चांगल्या गोष्टी करत आहे. तर येत असतेच आपल्या सोबत आणि आपले बाकीचे पंटर सगळे भैया बाळा आणि all members of our social media content creation journey, सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी होती. आपण असंच काम करूया लोकांसाठी आणि त्यांच्या मनोरंजनासाठी. सदैव तत्पर on social media. Thank you. आम्ही दोघं तर काही कमी पडत होतो, हे तिसरा आला याच्यात आता.
चाललो चाललो.
मित्रांनो, काही दिवस आधी ड्रोनचा खूपच चाललं होता, गोष्ट कावर चालला होता, पण मध्ये बंद झाला होता. पण आज परत त्याच गोष्टी चालू झाल्यात आणि तुम्हाला मी दाखवतो. पुढला कॅमेरा चालू करू शकता ड्रोन. जर तुम्हाला लाईट दिसत असेल तर तुम्ही पाहू शकता ड्रोन आहे वरती डोक्यावर.
तंबाखू किती आलं? अय दाद्या,
विषय असे बाकी तर सांगतात या आणि चोरी वगैरे करतात लोक.
आता गेलो.
आणि अजून असं आहे की हे आर्मीवाल्यांनी सर्वेसाठी पाठवलेली आहेत.
इतक्यात गेलो होतो की तुरत गेलो पाडवीच्या.
तुमच्याकडं काय बाकी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले आता 12 आणि आता टाईम झाला आहे माझा मोबाईल ठेवायचा. मी पिक्चर पाहत होतो त्यामुळे जास्त वेळ लागला. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण एवढंच पाहत आहे. तर भेटूया उद्या. चालतंय, गुड नाईट.